Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे झालेल्या चोरीच्या प्रकरणात 3 आरोपी अटकेत. मुक्ताईनगर शहरामध्ये गेल्या 7 व 8 ऑक्टोबर रोजी दिवसाढवळ्या घरफोडी झाली होती. त्यातील तिघा आरोपींना गुप्त माहिती आधारे पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब, पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आशिष अडुळकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नयन पाटील, हवालदार Mahendra Surwade, police head constable Ajay Lokhandrao, police constable Amol Jadhav, constable Akshay Wade अशा पथकाच्या तपासणीने चक्रे फिरून आरोपींना बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव तालुक्यातील अंबिकापूर येथे ताब्यात घेतले. चोरीत वापरलेली चारचाकी वाहन डिझायर हे वाहनसुद्धा पोलिसांनी हस्तगत केले. यातील आरोपी प्रदीप हिवराळे वय 30 वर्ष, अतुल हिवराळे वय 30 वर्ष, रवी हिवराळे वय 40 वर्ष, सर्व राहणार अंबिकापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना अटक केली आहे. यावर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आशिष अडसुळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
होंडा शाईन कंपनीच्या मॉडेलची मोटरसायकल आहे. त्या होंडा शाईन मोटरसायकल जी आहे ती घोडसगाव इथून चोरीला गेलेली होती आणि जी बजाज डिस्कवर आहे ती मुक्ताई शहरातून चोरीला गेलेली होती. या दोन्ही मोटरसायकल आणि सोन्या चांदीचे दागिने असे 94,500 रुपये किमतीचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने हे आपण त्या चोरांकडून रिकव्हरी करण्यात आलेले आहे. आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने 4 दिवस अजून पोलीस कोठडी त्याच्यात आदेशित केलेली आहे. त्या आरोपींकडे अधिक त्यांना विश्वासात घेऊन आणि तांत्रिक दृष्ट्या तपास करून आणखी काही गुन्हे उघड करण्याची प्रयत्न आम्ही करत आहोत. मुक्ताईनगर परिसरातील नागरिकांना मी आवाहन करेल की आपण आगामी दिवाळी आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने तुम्ही बाहेरगावी जाणार असता किंवा त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात खरेदी वगैरे करतो. लक्ष्मीपूजनाच्या अनुषंगाने आपण दागिने परिधान करून आपण सार्वजनिक ठिकाणी येतो, अशा वेळी आपण स्वतः थोडंसं काळजी आणि सतर्कता ठेवायची आहे. कुठल्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तसेच आपण बाहेर जाताना शेजाऱ्यांना सांगून जा, पोलिसांना माहिती देऊन जा. आपल्याकडील सर्व जे किमती दागिने किंवा वस्तू आहेत त्या आपण लॉकरमध्ये ठेवण्याचे मी आपल्याला आवाहन करतो, जेणेकरून ते सुरक्षित राहील. मुक्ताईनगर तसेच जळगाव पोलीस आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. आम्ही आपल्या मालमत्तेची वगैरे सुरक्षेची आम्ही पूर्ण हमी घेत आहोत. सदर तपासामध्ये माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SP sir Shri Maheshwar Reddy साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकादे साहेब, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम कविता नेरकर मॅडम आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष ढवळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आलेली आहे. यामध्ये मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे PSI Shri Nayan Patil, police हवालदार महेंद्र सुरवाडे, पोलीस हवालदार अजय खंडेराव, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र धनगर व police constable Amol Jadhav, police constable Akshay Wade यांनी उल्लेखनीय कामगिरी करून सदर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.